श्री स्वामी समर्थ मंडळी, येत्या चार ऑगस्टपासून श्रावणी महिन्याला सुरुवात होणार आहे आणि या महिन्यातील शिवमुठीचे सोमवारचे व्रत कसे करावे, या दिवशी भगवान शंकराचे पूजन कसे करावे, शिवमुठीमध्ये कोणते धान्य अर्पण करावे आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिवमूठ कशी अर्पण करावी, हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता पहा. श्रावण महिना हा सर्व शिवभक्तांचा अत्यंत आवडता व प्रिय महिना आहे. तसेच भगवान शंकराला देखील हा महिना खूपच प्रिय आहे. श्रावण महिन्यात जे शिवभक्त आहेत ते शिवाचे पूजन अगदी श्रद्धेने करतात. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी आणि शनिवारी सर्व शिवभक्त उपवास देखील करतात आणि शिवाचे पूजन अत्यंत श्रद्धेने आणि मनापासून करतात. श्रावण महिन्यात सोमवार व शनिवार प्रत्येक शिवमंदिरात शिवाला अभिषेक करण्यासाठी, शिवाची पूजा करण्यासाठी आणि शिवाचं दर्शन घेण्यासाठी सर्वच भक्तांची अगदी झुंबड लागलेली असते. प्रथम आपण पाहू की श्रावण महिन्याला शिवमुठीचे व्रत का म्हणतात. श्रावणी सोमवारच्या व्रताला शिवमुठीचे व्रत यासाठी म्हणतात की प्रत्येक सोमवारी शिवमंदिरात शिवपूजनात पिंडीवर एक मूठ धान्य याप्रमाणे पाच सोमवारी पाच मुठी धान्य आपल्याला अर्पण करावे लागते. त्यामुळे या व्रताला शिवमुठीचे सोमवार असे म्हणतात. कारण आपण या सोमवारी प्रत्येक सोमवारी एक वेगळे वेगळे धान्य आपण शिवपिंडीवर अर्पण करतो. दुसरी गोष्ट म्हणजे आता उपवास कसा करावा. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी जो व्रत करणार आहे, जो व्यक्ती उपवास करणार आहे त्याने निराहार म्हणजेच न खाता पिता उपवास करायचा असतो. दिवसभर तुम्हाला निराहार राहायचं आहे. रात्री कांदा लसूण विरहित भोजन तुम्हाला या दिवशी करायचं आहे. या दिवशी कांदा लसूण खाऊ नका. भोजन तुम्हाला सात्विकच करायचं आहे आणि उपवास तुम्हाला रात्री सोडायचा आहे. दिवसा उपवास हा सोडू शकत नाही. हे व्रत पूर्वी सौभाग्यवती महिला करायच्या, पाच वर्ष हे व्रत त्या करायच्या, पण आता ना दरवर्षी व्रत केलं जातं. हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, तसे काहीच नियम नाही. फक्त श्रावणी सोमवारचे व्रत तुम्हाला अगदी मनोभावे करायचे आहे व या दिवशी भगवान शंकराचे पूजन देखील अगदी श्रद्धेने तुम्हाला करायचं आहे. एखादा व्यक्ती जर श्रावणी सोमवार कडक उपवास करणं शक्य नसेल तर त्याने सकाळी फराळ केलं तरी चालतं. तुम्ही चहा, कॉफी, दूध, फळाचा रस म्हणजे ज्यूस आणि फळे खाल्ली तरी चालते. फक्त या दिवशी साबुदाणा खाऊ नका. तिखट आणि मीठ तुम्हाला दोन टाईम या दिवशी खायचं नाही. तुम्ही रात्री जेवण करू शकता, पण दुका दुपारी तिखट आणि मिठाचे पदार्थ तुम्हाला अजिबात खायचे नाही. शेवटी काय असतं ना, श्रद्धा महत्त्वाची असते, भक्ती महत्त्वाची असते, देखावा नसतो. आता पूजन कसे करावे, भगवान शंकराचे पूजन या दिवशी कसे करावे. श्रावणी सोमवार आणि शनिवारी आपण जात असलेल्या शिवमंदिरातच तुम्हाला जायचं आहे आणि भगवान शंकराचे मनोभावे पूजन या दिवशी करायचं आहे. सर्वप्रथम शिवभक्तांनी प्रत्येक सोमवारी आणि शनिवारी उपवास करायचाच आहे श्रावण महिन्यात.
आता शिवपूजनाला तुम्हाला कोणतं साहित्य लागणार आहे तर भस्म, चंदन, सुगंधी उदबत्त्या. दुसरी गोष्ट म्हणजे सुगंधी धूप. धूप हा भगवान शंकराच्या पूजामध्ये खूपच महत्त्वाचा आहे बरं का, त्याच्यामुळे धूप नक्की घेऊन जा. अगरबत्ती नाही नेली तरी चालेल, फक्त धूप लागणार आहे. आणि धोत्र्याची फुले, बेलपत्र, तुपाचा दिवा, नैवेद्य देखील लागणार आहे. आणि एक प्रकारचं धान्य, ज्या सोमवारी तुम्हाला जे धान्य अर्पण करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, ते धान्य देखील तुम्हाला घेऊन जायचं आहे. शिवपिंडीवर शिवपिंडीवर सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने आणि दुधाने अभिषेक करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही पंचामृत नेलं असेल तर पंचामृताने देखील अभिषेक करा, परंतु पंचामृत नसेल तर नुसत्या दुधाने अभिषेक केला तरी चालतो. दूधही नसेल तर पाण्याने अभिषेक तुम्हाला करायचा आहे. व नंतर शिवाच्या पिंडीवर बेलपत्र आणि धोत्र्याची फुले तुम्हाला अर्पण करायची आहे. एकतीस बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहेत. एकतीस जर धोत्र्याची फुले तुमच्याकडे असतील ते देखील अर्पण करावे, नसतील तर एक जरी केलं तरी चालेल. व मध्यम स्वरात तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्या तोंडातून सुरू ठेवायचा आहे, चालूच ठेवायचा आहे. ज्यावेळेस भगवान शंकराचं तुम्ही पूजन करता त्यावेळेस हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तुमच्याकडे असेल तर लाल रंगाची कमळाची फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत. एक असेल तर एक करा, पाच करा, सात करा किंवा अकरा असतील तर अकरा करा. फक्त कमळाची फुले तुम्हाला अर्पण करायची आहे. उदबत्ती, धूप आणि तुपाचा दिवा हा देखील तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. मनोभावे भगवान शंकराला नमस्कार करायचा आहे आणि शिवमंदिरात शंकराची आरती करणं शक्य असेल तर ती देखील करायची आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही पाच प्रकारच्या फळाचा दाखवू शकता किंवा एखादं फळ असेल तर त्याचा देखील दाखवू शकता. तुमच्याकडे जर केळी, सफरचंद, संत्रे, मोसंबी, चिक्कू, डाळिंब, पेरू, द्राक्ष यातील कोणतंही फळ असतील तर त्याचा दाखवा. पाच असतील तर पाच दाखवा, नसेल तर साखर, खडीसाखर, गूळ, खोबरं, गूळ, शेंगदाणे, फुटाणे इत्यादीचा नैवेद्य तुम्ही दाखवला. यातून एखादी गोष्टीचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालतं. अगदी दुधाचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालतं. आता शिवमूठ कशी अर्पण करावी, जसं मी सांगितलं तसं पूजन तुम्हाला भगवान शंकराचं करून घ्यायचं आहे व आपण जागृत शिवमंदिरात जाऊन शिवाची मनोभावे पूजन करूनच आपल्याला एका धान्याची, ज्या सोमवारी जे धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्या धान्याची शिवमूठ आपल्याला अर्पण करायची आहे. पहिल्या सोमवारी तुम्हाला शिवमुठीसाठी तांदूळ व्हायचे आहेत, दुसऱ्या सोमवारी तीळ वा घ्यायचे आहेत, तिसऱ्या सोमवारी कडधान्यामध्ये मूग व्हायचे आहेत, चौथ्या सोमवारी जवस अर्पण करायचे आहे आणि पाचवा सोमवार आला तर तुम्हाला सातू अर्पण करायचे आहेत. खरं तर चारच सोमवार येतात, बहुधा एखादा असा क्वचित महिना असतो की त्यात पाच सोमवार येतात, नाही तर चारच सोमवार येतात.
दुसरी गोष्ट म्हणजे शिवमूठ तुम्हाला अर्पण करताना त्याच्यामध्ये एक सुपारी, एक फूल, एक रुपयाचं नाणं किंवा अकरा रुपये त्यात ठेवायचे आहेत आणि आपला अंगठा, उजव्या हाताचा अंगठा शिवमुठीवर टेकायचा आहे. मंत्र म्हणायचा आहे, तोच ओम नमः शिवाय देखील म्हणू शकता किंवा कहाणीत दिलेला मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. तो मंत्र बोलायचा आहे, आपली इच्छा सांगायची आहे भगवान शंकराला व शिवमूठ आपल्याला मुठीनेच अर्पण करायची आहे. नंतर तुम्ही बेलाचे पान त्याच्यामध्ये एखादं टाकू शकता, नाहीतर बेलाचे पानं एकशे आठ, अकरा, एकतीस या संख्येमध्ये तुम्ही अर्पण करू शकता. जर तुम्हाला मंदिरात हे शिवपूजन करणं शक्य नसेल तर घरी देखील असं शिवपूजन तुम्हाला करायचं आहे. याच पद्धतीने अभिषेक करून शिवमूठ घरी अर्पण करायचे आहे. ते धान्य नंतर तुम्ही कोणाला तरी दान करू शकता किंवा गाईला दिले तरी चालते. मनोभावे आपल्याला शिवपूजन या दिवशी करायचं आहे. घरी देखील आपण जर शिव शिवपिंडीवर अभिषेक केला तरीही चालते. असं नाही की जागृत मंदिरातच जाऊन आपल्याला शिवपिंडीचा अभिषेक करायचा आहे. घरी देखील अगदी श्रद्धा महत्त्वाची असते, देखावा नसतो. तुमच्याच्याने जमेल तसं हे व्रत करा. अगदी जास्त नियम धर्म बी नाहीत. तुम्ही आरती या दिवशी घरी असाल तर घरी करा, मंदिरात करणं शक्य असेल तर मंदिरात आरती करा, नाही तर घरी करा. व रात्रीनंतर शिव भगवान शंकराला नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. याने आपल्यावर भगवान शंकर प्रसन्न होतात, आपल्याला सर्व संकटातून आपली मुक्ती होते, घरामध्ये सौख्य प्राप्ती होते, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, शिवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि शेवटी आपल्याला मोक्ष प्राप्ती देखील होते. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या मनाला शांती देखील लाभते. त्याच्यामुळे हे व्रत अगदी श्रद्धेने व अगदी जसं मी सांगितलं तसं नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.